आणि मी RPI Athawale गटाचे उपाध्यक्ष नंदकुमार केंगार यांना विनंती करतो की आपण श्रद्धांजलीपर 2 मिनिट या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी आत्ताच मगर सरांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राला हादरा बसणारी आणि संपूर्ण महाराष्ट्राला एक दुःखदायक दुःख देणारी घटना सकाळी बारामतीमध्ये घडलेली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राज्याचे अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष ajitdada pawar विमान अपघातामध्ये विमान लँडिंग होताना दुर्दैवी मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी आपण सर्व प्रचाराचा नारळ फोडण्याच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेलो होतो आणि दुःखद घटना आपल्यासमोर आली आणि हा नारळ फोडण्याचा हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी आपण रद्द केलेला आहे आणि या ठिकाणी आपण आदरांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी करतोय. खरं तर अत्यंत धाडसी नेतृत्व, अत्यंत गतिमान आणि कृतिशील नेतृत्व, अत्यंत हजरजबाबीपणा, विकासाची खूप मोठी दृष्टी असणारा एक धाडसी नेता अजितदादांच्या रूपानं या ठिकाणी आपल्यातून निघून गेलेला आहे. अधिक या ठिकाणी न बोलता मी माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाच्या वतीनं, आठवले साहेबांच्या वतीनं, आमचे राज्याचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या वतीनं या ठिकाणी ajitdada pawar यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
ॲडव्होकेट पिसाळ वकील.
आज या ठिकाणी आपण प्रचाराचा शुभारंभाचा नारळ फोडण्यासाठी जमलेलो असताना दुःखद घटना आपल्याला समजली काही वेळापूर्वी. असं वाटत नव्हतं की अजितदादा एवढ्या लवकर आपल्याला सोडून जातील, परंतु नियतीनं त्यांचा घात केलेला आहे. तर या ठिकाणी मी वकील संघटनेच्या वतीनं अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य लक्ष्मण तात्या पवार.
आज आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय ajitdada pawar यांचं दुःखद निधन झालेली वार्ता आपल्या सर्वांना समजली आणि राज्यात खरोखरच खूप मोठं दुःख पसरलेलं आहे. एक हजर जबाबी नेता, स्पष्ट वक्ता, एक प्रशासनावर एक जबरदस्त अशी कमांड असणारा नेता आपल्यातून निघून गेला आहे. आज खरं तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली मी वाहतो अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी ठिकाणी थांबतो.
शेतकरी संघटनेचे तालुक्याचे अध्यक्ष अजित भैया बोरकर.
एक राजकारणातील एक कोहिनूर हिरा, राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री आदरणीय ajitdada pawar यांचं बारामतीमध्ये दुःखद निधन झालं. मी स्वाभिमानी शेतकरी संघटना व आपल्या सर्वांच्या जमलेल्या बांधवांच्या व महाविकास आघाडीतील सर्व पक्षांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
जिल्हा परिषदेच्या कृषी समितीचे माजी सभापती संग्रामदादा जहागीरदार.
आज आपण सर्वजण खरं म्हणजे प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्ताने गोळा झालो होतो, परंतु सकाळी सकाळी एक दुर्दैवी बातमी महाराष्ट्रभर पसरली आणि महाराष्ट्रभर एक शोककळेचं वातावरण ह्या महाराष्ट्रामध्ये झालं. अजितदादांबद्दल एक राजकीय व्यक्ती म्हणून खूप काही त्यांच्याकडनं बघून शिकण्यासारखं आहे. त्यांचा वक्तशीरपणा, वेळेला महत्त्व देणं, कार्यकर्त्यांवर प्रेम करणं, राज्याच्या अर्थ खातं खूप काळ सांभाळल्यामुळं त्यांना कुठल्या जिल्हा कुठल्या तालुक्यामध्ये काय अडचणी आहेत ह्याचा पूर्ण अभ्यास असणारा नेता. अलीकडे त्यांची भाषणं खूप गाजत होती. त्यांच्या भाषणामध्ये सर्व समाविष्ट असायचं, विकासाबद्दल असायचं, कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे असायचं, त्यामध्ये मिश्किलपणा पण असायचा. म्हणून अलीकडे सर्वजण त्यांच्या क्लिप्स बघायचे. असा नावारूपाला आलेला नेता आज आपल्यातून गेलेला आहे.
आज आपण माळशिरस तालुक्याच्या वतीनं, तमाम माळशिरसकरांच्या वतीनं मी अजितदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
यानंतर ॲडव्होकेट प्रकाश आप्पा पाटील.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आज इकडे प्रचाराला येताना आपल्या नारळ फोडण्याच्या गाडीतच यूट्यूबवर पाहिलं, अतिशय वाईट वाटलं. महाराष्ट्राचं स्वप्न उराशी बाळगून दिल्लीपर्यंत जीप घेण्याची ज्यांच्याकडे कुवत होती, अपेक्षा होती, असं नेतृत्व आज आपल्यातून गेलेलं आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांच्या आत्म्यास शांती लाभावीशी या ठिकाणी भावना व्यक्त करून या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहतो.
यानंतरची विनंती माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांना.
आज सकाळ सकाळीच अजितदादांच्या निधनाची बातमी समजली. खरोखर माझ्या तरी अंगातून अवसानच गळून गेल्यासारखं झालं. एक महाराष्ट्राचा कणा मोडावा, आपलं सगळं सामर्थ्य गेलंय अशा पद्धतीची भावना माझ्या मनामध्ये दाटून आली. कारण खासदार धैर्यशील भैया, मी आणि जिल्ह्यामधील चारही आमदार आम्ही 5च दिवसापूर्वी बारामतीमध्ये त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो. जवळजवळ एक तासभर सगळ्या विषयांना आमच्याबरोबर दादांनी चर्चा केली आणि या पुढच्या काळामध्ये आपण कशा पद्धतीनं काम करायचं आहे त्याची चर्चा झाली होती. खरोखरच हा महाराष्ट्र घडवण्यामध्ये सकाळी 6 वाजल्यापासून काम करणारा हा नेता किंवा असा नेता महाराष्ट्राला कधीही मिळणार नाही. सातत्यानं आपल्याच कामामध्ये आणि या महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या अंगाला स्पर्श करण्यासाठी हा माणसाची धडपड अविरतपणे चालू होती. गेल्या 30 वर्षापासून अजितदादांचे हे रूप अवघा महाराष्ट्र पाहत होता. विचारानं इकडं तिकडं असतील, पण या माणसाचं कर्तृत्व हा महाराष्ट्र कधीही पुसू शकणार नाही. आणि ती उणीव गोपीनाथ मुंडे साहेबांनंतर खरोखर या महाराष्ट्राला प्रकर्षानं जाणवेल अशा पद्धतीची ही घटना म्हणजे सगळा महाराष्ट्र शॉक झाला. सगळ्याच्या डोळ्यामधून, विशेषतः आपल्या तालुक्याच्या पश्चिम भागामधून लोक घायकोलमडून रडतायत, फोन करतायत. हे चित्र अनेकाचं प्रपंच उभं केलं, अनेकांना सामर्थ्य दिलं. बारामती हा आपल्याच तालुक्याचा भाग अशा पद्धतीची भावना हृदयामध्ये होती आणि अचानक हे वृत्त समोर आलं. आज आपण प्रचाराचा नारळ फोडणार होतो, पण या दुःखद घटनेमुळं आपण तो रद्द केलेला आहे. मला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे की निवडणुकीची ही धावपळ आहे आणि अशामध्ये ही घटना की आपल्या सगळ्यांचं मन विचलित करून गेली. आपल्याला म्हणजे अवसान गळावं, आपलं सामर्थ्य संपावं अशा पद्धतीचं वातावरण या तालुक्यामध्ये झालेलं आहे. या तालुक्याच्या वतीनं मी अजितदादांना आणि त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या 5 सहकार्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
यानंतरची विनंती खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांना, त्यांनी आपल्या श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करावी.
राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचा आज सकाळी जो विमान अपघात झाला, एक शिस्तप्रिय, वक्तशीरपणा, स्वच्छतेच्या बाबतीत कायम जागरूक असलेले आणि कार्यकर्त्यांच्या बाबतीत एक दिलदार नेता म्हणून ज्यांची ओळख होती ते आदरणीय अजितदादांचं विमान अपघातात सकाळी निधन झालं.
त्यांच्याबरोबर काम करण्याचा मला आदरणीय मोठे दादांमुळे योग आला. मागे सोलापूर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून जे आमदार निवडले जातात त्या आमदारकीचं इलेक्शन होतं आणि जिल्ह्याचा आढावा देण्यासाठी दादांनी मला अजितदादांबरोबर थांबायला सांगितलं होतं. आणि योगायोग असा झाला की दादांच्याकडे गाड्या नव्हत्या, म्हणून अजितदादांनी माझ्या गाडीत प्रवास केला. मी गाडी चालवत होतो, दादा समोर बसले होते. आणि सोलापूर ते इंदापूर तालुक्याच्या बॉर्डरपर्यंत एकत्र येण्याचा योग आला. आणि त्यावेळेस मी जिल्ह्यातलं काय परिस्थिती राहिली ह्याचा आढावा दिला होता. आणि वेळोवेळी ज्यावेळेस अकलूजला यायचे त्यावेळेस त्यांच्यावर चर्चा व्हायची. नुसतं राजकारणापुरतं अजितदादा कधी थांबले नाही. कधी कुठं आले कायम सूचना देणार, कुठं काय बघितलेलं असेल ते करायला सांगणार. व्यवसाय असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, सगळ्याच क्षेत्राबाबतीत गाढा अभ्यास असलेला नेता आणि शिस्तप्रिय नेता. आणि आमदार साहेबांनी जसं सांगितलं की मागच्याच आठवड्यात आम्ही सगळेजण जाऊन आलो आणि एक जवळजवळ तासभर आमची चर्चा झाली जिल्ह्याच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून आणि आम्हाला त्यांनी एक सूचना दिल्या. आणि एक चांगला नेता, बिनधास्त बोलणारा नेता, मागचा पुढचा विचार न करता सर्वसामान्य माणसाचं हित, राज्याचं हित हे डोळ्यासमोर ठेवून काम करणारा नेता आज आपल्यातून गेलेला आहे. मी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं, मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं, आदरणीय मोठे दादांच्या वतीनं अजितदादांना आणि त्यांच्याबरोबर विमानामध्ये असलेल्या सर्वच सहप्रवाशांना सर्वांच्या वतीने या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो आणि सर्वांना विनंती करतो की आता आपण काही शुभारंभाचा कार्यक्रम घेणार नाही, जेणे त्याने आपापल्या प्रचाराला उद्यापासून लागायचं आहे. आता सगळ्यांनी एक 2 मिनिटं उभं राहून श्रद्धांजली व्हावी अशी विनंती करतो.
ओम शांती शांती. भैया साहेबांनी श्रद्धांजलीच्या शेवटाला ज्यावेळेला आपल्याला काही सूचना केलेली आहे प्रचाराच्या निमित्तानं, तर आपापल्या गटामध्ये गणामध्ये सर्वच कार्यकर्त्यांना नेते मंडळांना विनंती आहे, बाळदादांनी तशाच पद्धतीने सूचना द्यायला सांगितले की प्रचाराला आपण सुरुवात करायची आहे. उद्यापासून प्रचाराला सुरुवात करायची आहे. सर्वच कार्यकर्ते नेते मंडळींना विनंती आहे की उद्यापासून आपल्या गणात आणि गटात प्रचाराला सुरुवात करायची आहे. निमगावला 10 वाजता, आज सकाळी 10 वाजता राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले साहेब यांची प्रचाराची सभा आयोजित केलेली होती, ती सुद्धा सभा या ठिकाणी रद्द केलेली आहे. याची दखल सर्व कार्यकर्त्यांनी घ्यायची आहे.
आज सकाळीच एक अत्यंत धक्कादायक बातमी आम्हाला सगळ्यांना तर देवघरात देवपूजा करत होतो मंडळींनी येऊन सांगितलं की दादा अत्यंत दुर्दैवी घटना अशी घडलेली आणि महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं लोकनेता, शिस्तप्रिय लोकनेता, कार्यकर्त्यांवरती जीव ओवाळून टाकणारा नेता आणि दूरदृष्टी असलेला, नियोजनबद्ध पद्धतीनं काम करणारा नेता गमावलेला आहे. सोलापूर जिल्हा वासियांच्या वतीनं आम्ही अजितदादांना कुटुंबाला श्रद्धांजली वाहतो. या दुःखातून त्यांच्या कुटुंबाला, पवार कुटुंबाला सावरण्याची देव देव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आठवड्यापूर्वी आम्ही दादांना भेटायला गेलो. जिल्ह्यातल्या प्रत्येक आमदारांच्या विविध समस्यांवर आमची चर्चा झाली. इलेक्शन कशा पद्धतीने लढायचं, कसं द्यायचं, या बाबतीत सर्व गोष्टींवर सविस्तर अशी चर्चा झाली. एवढं पॉझिटिव्हली दादांनी आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी महाराष्ट्रातले जिल्हा अध्यक्ष असतील, दोन्ही जिल्हा अध्यक्ष असतील, सगळ्यांना अशी काही गोष्ट केलेली होती.
दहेगाव जिल्हा परिषद गटातील
आज तीच शक्ती आमच्यावर.
तालुक्यातले सगळे कार्यक्रम, प्रचाराचे शुभारंभ ज्या ज्या ठिकाणी नियोजित केलेले होते ते सगळे कार्यक्रम आज या ठिकाणी रद्द केलेले आहेत. उद्यापासून सर्वांनी प्रचाराला सुरुवात करायची आहे.
मजा येणार आहे. कायम आयुष्यभर स्मरण.
सगळं लाईव्ह चालू आहे.